Dhagdhagthi mumbai विशेष बातमी. बातमी आहे मुंबईतून. सरकारच्या नव्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायद्याविरोधात राज्यभरातील पत्रकार संघटनांनी एकत्र येत जोरदार निषेध नोंदवला आहे. मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून निदर्शने करण्यात आली. यावेळी उपस्थित पत्रकारांनी हा कायदा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या असल्याचा गंभीर आरोप केला आहे. तसेच तो त्वरित मागे घेण्यात यावा अशी मागणी करत अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. मुंबईतील आझाद मैदानाजवळ पत्रकार संघाच्या आवारातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत मुंबई मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, पुणे श्रमिक पत्रकार संघ, बृहन्मुंबई युनियन ऑफ जर्नलिस्ट, बृहन्मुंबई महानगरपालिका वार्ताहर संघ, मुंबई क्राईम रिपोर्टर असोसिएशन आणि मुंबई हिंदी पत्रकार संघ यांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि असंख्य पत्रकार सहभागी झाले होते. पत्रकार संघटनांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की स्वातंत्र्यावरील कोणताही अतिक्रमण मान्य केले जाणार नाही. त्यामुळे सरकारने हा कायदा त्वरित मागे घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. धगधगती मुंबईसाठी आपल्या शहरातील धगधगत्या बातम्या देणारे तुमचे विश्वासू वृत्तवाहिनी.
सब हम सब. अरे बोल रे बोल, बोल रे बोल, बोल रे बोल, सरकार ने बोल, अरे आवाज देके बोल, हमारे आवाज देने के लिए बोल, हमारे अधिकार के लिए बोल.